मित्रांनो नमस्कार. महायुतीला जबरदस्त बसलाय फटका. शिंदेसह अजित पवार या दोघांनाही जबरदस्त दणका. मित्रांनो, शरद पवारांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा दिलासा. मित्रांनो, मुंबईसह दिल्लीतून सर्वात मोठी घडामोड ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भात आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भातील या घडीची महत्त्वाची बातमी मित्रांनो सध्या समोर येत आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन महिन्यापासून महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन झाले, मात्र या सरकारवरती सगळ्यांचं लक्ष असतानाच सरकारने वेगवेगळे निर्णय घेतले, परंतु या निर्णयामध्ये शिंदे गटाला सर्वात पाठीमागे ठेवण्याचा एक नवीन प्लॅन आखला गेला. त्यानुसार एकनाथ शिंदेंच्या आमदारांना, मंत्र्यांना बाजूला सारण्याचा प्लॅन आखला जातोय. मित्रांनो, याच वेळी सध्या उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच आनंदाची बातमी येते, ती म्हणजे मित्रांनो पुढील दोन मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊया. सुप्रीम कोर्टासह महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची किमया आता प्रचंड वाढल्याचं चित्र सर्वांना दिसू लागले. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण गेल्या पंधरा दिवसांपासून खूप मोठ्या प्रमाणे तापल्याचं चित्र आपण पाहत आहोत. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडणार फोडणार असे म्हणता म्हणता भाजप आता बेजार झाली, परंतु शिंदे गटाला फुटता फुटता वाचवणं आता भाजपलाही अवघड होऊ लागलंय. कारणही तसंच आहे. महाराष्ट्राचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात हिमतीवरती लढलं जातंय हे सर्वांना माहीत आहे. शिवसेना प्रमुखांच्या हिमतीवरती महाराष्ट्राचं राजकारण गेले तीस वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे करत आहेत. मात्र आज शिंदेंनी शिवसेना नेली, पक्षचिन्ह नेलं, यामुळे शिवसेनेचे दोन भाग पडले आणि यातच काल संध्याकाळी मुंबईतून मोठी बातमी समोर येऊ लागली आहे. शिंदे गट सत्तेच्या बाहेर जाता की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. एकनाथ शिंदेंची काल मंत्रिमंडळाला दांडी, मंत्रालयात झालेल्या बैठकीला दांडी, त्यामुळे अजित पवारांसह देवेंद्र फडणवीस यांच्यात काही सख्य आता राहिलं नसल्याचं सर्वात मोठा खुलासा पत्रकारांनी केला गेला आहे. त्यामुळे तिघांची तोंड तिन्हीकडे झाल्यामुळे या युतीचे तीन तेरा होऊ लागलेत अशी शक्यता सध्या बळावली आहे. इकडे उद्धव ठाकरे राज ठाकरे युतीचं तिसरं पाऊल पुढे चाललं आहे. युती कोणालाही न सांगता अचानक मुंबईत महायुती करून महाराष्ट्राच्या राजकारणात श्रीगणेशा करायचा असं ठाकरे बंधूंनी ठरवल्याचं चित्र आपणासमोर दिसू लागलंय. यातच उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंनी मनसेला साथ घातली असून प्रथमच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून एखाद्या पक्षाला युतीसाठी आमंत्रण दिल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हा श्रीगणेशा शिंदे गटासाठी अतिशय धोकादायक ठरू शकतो.
जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे युती झाली तर मनसेचे मात्र खूप मोठे चांगले नेते निवडून येतील, परंतु शिंदे गटाला मात्र राज्यात राजकारण करताना खूप मोठे परिश्रम घ्यावे लागतील, ही मोठी बाब इथे दर्शवावी लागते. कारण की शिंदे गट काही झाले तरी राज ठाकरेंच्या दारी जात असत, परंतु आता युती झाल्यानंतर मात्र शिंदे गटाला कोणीही वाली उरणार नाही असं चित्र सध्या तरी मुंबई आणि परिसरात दिसून राहायला लागलं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस आता अजित पवारांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून शिंदे गटावरती निशाणा राखून आहेत. शिंदेवरती जो राग आहे, सत्ता स्थापन करण्या करण्यापूर्वी एकनाथ शिंदेंनी जशा प्रकारे भाजपला त्रास दिला, सत्ता स्थापन करताना बहुतांश पंधरा ते वीस दिवस ते सत्तेत सामील होणार की नाही याच्यावरती मोठं प्रश्नचिन्ह होतं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपद मागत होते, परंतु भाजपला ते नको होतं, स्वतःकडे मुख्यमंत्रीपद गृहमंत्रीपद ठेवायचं होतं. मात्र शिंदेंनी हे खूप मोठं ताणून धरल्यामुळे केंद्रातील नेते, महाराष्ट्रातील नेते एकनाथ शिंदेवरती सध्या खूप प्रचंड रागावून रागावले असल्याचं यावरून पुन्हा एक दिसतंय. कारण की अजित पवारांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून देवेंद्र फडणवीस शिंदेगटाचा करेक्ट कार्यक्रम करत असल्याचं चित्र मुंबईत सध्या दिसू लागलंय. कारण की अजित पवारां अजित पवारांच्या हस्ते शिंदेगटाला कोणत्याही प्रकारचा निधी न मिळाल्यामुळे, पुरेसा निधी निधी न मिळाल्यामुळे शिंदेगटाचे सगळेच आमदार देवेंद्र फडणवीस यांच्यासह अजित पवार यांच्यावरती प्रचंड संतप्त झाल्याचं आपण पाहिलंय आणि ही मोठी खेळी असल्याचं चित्र आहे. कारण की असं कसं करूनच शिंदेगटावरती प्रचंड लाट निर्माण करायची आणि सत्तेच्या बाहेर काढायचं हा प्लॅन तर दोघांचा नाही ना, अशी चर्चा देखील सध्या महाराष्ट्रात सुरू झाली आहे. त्यामुळे भाजप ज्या पक्षाला मोठं करते त्या पक्षाला नक्कीच संपवते. आपला आपला प्रतिस्पर्धी कोणी जवळ ठेवत नाही, हे भाजपचं राजकारण गेल्या तीस वर्ष उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने पाहिलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे जे म्हणत होते ते एकनाथ शिंदेंना समजलं नाही आणि आता मात्र त्यांच्यावरच ही वेळ आल्यानंतर मात्र भाजप आणि शिंदेगटामध्ये बरंचसं खूप दुरावल्याचं चित्र आपल्याला सर्वांना दिसू लागलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजप शिंदेंना सत्तेच्या बाहेर काढून शरद पवारांना सत्तेमध्ये घेऊ शकतं, ही देखील सर्वात मोठी बाब समोर आली आहे. अजित पवार शरद पवार एकत्र झाले, शिंदे जर बाहेर गेले तर उद्धव ठाकरेंना खूप मोठं रान महाराष्ट्रात मिळेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, शिंदेगटाची अवस्था अतिशय बिकट आगामी काळात होईल का?